श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वामी सेवेकऱ्यांनो. मित्रांनो, तुम्हाला गुरुचरित्र पारायण करायची खूप इच्छा असते, पण गुरुचरित्राचे एवढे कठीण नियम असतात, एवढे कडक नियम असतात की नियमांचे पालन करून गुरुचरित्र भरपूर लोक या धावपळीच्या जीवनात, या धकाधकीच्या जीवनात करू शकत नाही. पण भरपूर लोकांची इच्छा असते की मलाही गुरुचरित्र करायचं आहे, पण नियमांचे पालन कसे होईल, माझ्याकडून काही चूक व्हायला नको, असं मनात असंख्य प्रश्न निर्माण होतात. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ त्या खास लोकांसाठी आहे ज्यांना गुरुचरित्र करायचं आहे पण जमत नाही. त्यांच्यासाठी आम्ही विविध प्रकारचे व्हिडिओ बनवत असतो, अध्यायांची माहिती देत असतो की प्रत्येक अध्यायाचे एक वेगळे महत्त्व असते. ते अध्याय तुम्ही सेपरेट वाचले तरी चालतात, परंतु आजचा हा व्हिडिओ खास आहे, स्पेशल आहे, कारण आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहे एक श्लोकी गुरुचरित्राबद्दल. आणि या एक श्लोकी गुरुचरित्रामध्ये फक्त आणि फक्त 4 ओळी आहेत आणि संपूर्ण गुरुचरित्राचा उल्लेख या ओळींमध्ये आहे, या 4 ओळींमध्ये आहे. तर ह्या ओळींचे वाचन तुम्हाला रोज सकाळी करायचं आहे. सकाळी उठल्यावर, अंघोळ झाल्यावर, देवपूजा करताना देवघरासमोर बसून तुम्ही या 4 ओळींचे वाचन करा. याचे कोणतेही नियम नाही, म्हणून सकाळीच वाचन करून घ्यायचं, कारण सकाळी आपण अंघोळ करून शुद्ध असतो. संध्याकाळी आपण शुद्ध राहत नाही, कुठे येणं जाणं होतं, काही खाल्लं जातं, कोणाचा स्पर्श होतो, असे बऱ्याचशा गोष्टी होतात. म्हणून संध्याकाळी न वाचता ह्या ओळी तुम्ही फक्त सकाळी शुद्ध असताना वाचून घ्यायच्या आहेत. याचे कोणतेही नियम नाही आणि हे वाचल्याने, रोज वाचल्याने, न चुकता रोज नियम बनवून वाचल्याने गुरुचरित्र केल्याचेच लाभ आपल्याला होतात, कारण हे एक श्लोकी गुरुचरित्र आहे आणि याच्यात संपूर्ण गुरुचरित्राचे उल्लेख आहे. आता या ओळी कोणत्या त्या आपण जाणून घेऊया. ह्या ओळी काही अशा आहेत. दत्ताचा अवतार झाला कलियुगी श्रीपाठ पितापुरी, त्यामागे दुसरा नृसिंह सरस्वती करंज ग्रामांतरी, तीर्थे हिंडत पातला भिलुवाडीची संगमा, तेथुनी मठ गाणगापुरी वसेवारी दिनांचे श्रमा. अशा या 4 ओळी आहे. यांच्या स्क्रीनशॉट काढून घ्या मित्रांनो, आणि रोज सकाळी तुमची जीही रोजची सेवा असेल, मंत्रजप असेल, स्तोत्र वाचन असेल, जेही असेल, त्यामध्ये या 4 ओळी रोज वाचायला सुरुवात करा. धन्यवाद.